भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळवली गेलेली ही एकदिवसीय मालिका खरोखरच रोमांचक होती. ही मालिका 2-1 ने ऑस्ट्रेलियाने जिंकली, पण सिडनीमधील त्या निर्णायक वनडे सामन्यात भारताने कमबॅक करून विजय मिळवला. मालिका संपल्यानंतर आता भारतीय संघाची T20 मालिका सुरू होणार आहे, ज्यात नव्या उमेदी आणि जोशाची चाहूल लागेल. पण या वनडे मालिकेत भारतीय क्रिकेटपटू श्रेयस अय्यरला गंभीर दुखापत झाली होती. एक कॅच पकडण्याच्या नादात त्याला दुखापत झाली आणि त्याच क्षणी त्याला मैदान सोडावे लागले होते. आता श्रेयसच्या या दुखापतीवर मोठे अपडेट समोर आले आहे, जे चाहत्यांना चिंतेत टाकणारे आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. भारताचा एक दिवसीय उपकर्णधार श्रेयस अय्यरची दुखापत आणखीन वाढली आहे. त्याला सिडनीतील एका रुग्णालयाच्या ICU मध्ये दाखल करण्यात आले आहे. सिडनीमध्ये झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यादरम्यान अय्यरला कॅच घेण्यासाठी मागे धावताना दुखापत झाली. बरगडीच्या दुखापतीमुळे अय्यरला अंतर्गत रक्तस्राव झाला आहे. ही बातमी ऐकून चाहत्यांच्या मनात धास्ती उडाली आहे. अय्यरच्या डाव्या बरगडीला दुखापत झाली आणि दुखापतीनंतर त्याला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले. ऑस्ट्रेलियाच्या ॲलेक्स कॅरीला बाद करण्यासाठी कॅच घेण्यासाठी बॅकवर्ड पॉइंटवरून मागे धावताना श्रेयसला दुखापत झाली. कॅच घेतल्यानंतर तो खाली पडला. तो पडताच अय्यर वेदनेने ओरडला. त्याला ताबडतोब मैदानाबाहेर नेण्यात आले. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात श्रेयसला बरगड्यांना दुखापत झाली होती. त्याची प्रकृती आता काहीशी गंभीर आहे. अय्यर सिडनीच्या रुग्णालयाच्या ICU मध्ये दाखल आहे. बरगडीच्या दुखापतीमुळे त्याला अंतर्गत रक्तस्राव होत आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यापूर्वी अय्यरला भारतीय एकदिवसीय संघाचा उपकर्णधार म्हणून नियुक्त करण्यात आले होते. दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात त्याने अर्धशतक झळकावले. अय्यरची सध्याची प्रकृती पाहता त्याला मैदानात परत येण्यासाठी काही वेळ लागेल असे दिसते. तो दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी एकदिवसीय मालिकेतही खेळताना दिसणार नाही. वृत्तसंस्था PTIच्या वृत्तानुसार श्रेयस अय्यरला 2 ते 7 दिवस रुग्णालयात राहावे लागू शकते. अंतर्गत रक्तस्रावामुळे धोका वाढला आहे, त्यामुळे त्याला किमान एक आठवडा रुग्णालयात दाखल केले जाईल. BCCIचे डॉक्टर देखील परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवतील. श्रेयसला या दुखापतीतून सावरण्यासाठी खूप काळ लागू शकतो. ICU मध्ये दाखल करण्यापूर्वी तो 3 आठवड्यात बरा होईल असे मानले जात होते, परंतु अंतर्गत रक्तस्राव झाल्यामुळे डॉक्टर त्याला कोणताही धोका पत्करण्याचा सल्ला देत नाहीत. त्यामुळे अय्यरला आता मैदानात परतण्यासाठी वाट पाहावी लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.